नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवेचा अचूक हवामान अंदाज. मी हवामान अभ्यासक सचिन मिसाळ. शेतकरी मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर निश्चितपणे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि Bharat Krushi Seva app download करून समृद्ध आणि वैभवशाली शेती करण्याच्या दृष्टीनं आपलं जे एक पाऊल आहे ते पुढं आपण टाकायचं आहे. शेतकरी मित्रांनो, पाठीमागच्या अंदाजामध्ये आपण सांगितलेलं होतं की एक तारीख ते सात तारीख दरम्यान राज्याच्या कोणकोणत्या भागात पाऊस असणारा ढगाळ परिस्थिती कशी असेल यासंबंधीचा तंतोतंत अंदाज आपण सर्वात अगोदर दिलेला होता. शेतकरी मित्रांनो, या काळात शेतकऱ्यांनी भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांच्या सल्ल्यानं जे काय प्रिव्हेंटिव्ह यासंबंधी स्प्रे घेतलेले आहेत आणि निश्चितपणे आपला हार्वेस्टिंगला आलेला माल देखील आपण झाकून ठेवलेला होता. शेतकरी मित्रांनो, आज आहे पाच तारीख, तर पाच तारखेपासून अजून दोन तीन दिवस राज्यामध्ये वातावरण हे अशाच प्रकारे ढगाळ राहणार राहणार असून आजपासून हे तीन दिवस दुपारच्या वेळेला राज्याच्या अनेक भागामध्ये पाऊस येऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, सकाळपासून दुपारपर्यंत कडक ऊन पडतं, नंतर अचानक ढगां ढग दाटून येतात आणि तुरळक असा पाऊस होतो. तर यावेळेस आपल्या पिकांवरती मोठा प्रादुर्भाव होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि परिणाम हा होतच असतो. त्यामुळं आपल्या पिकावर येणारा करपा असेल, तुडतुडे असतील, मावा असेल, अनेक प्रकारच्या बुरशी असतील, यासंबंधी आपली अडचण असेल तर भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांना विचारून त्यांचं योग्य असं निरसन करून घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आज सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, लातूर, बीड, नांदेड, परभणी, इकडं परत धुळे, जालना, गडचिरोली, नाशिक या भागामध्ये आज आणि उद्या ढगाळ परिस्थिती कायम राहत असून मध्यम ते तुरळक पाऊस देखील पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, राज्याच्या सर्वच भागात हा पाऊस पडणार नाही. उत्तरेकडील राज जिल्ह्यामध्ये याची तीव्रता अतिशय कमी आहे. पश्चिम महाराष्ट्राला लागून आणि असणारे जिल्हे आणि कोकण किनारपट्टीला याची तीव्रता ही अधिक दिसते आहे. आठ तारखेपासून हे वातावरण निवळण्यास सुरुवात होणार आहे, थंडीला सुरुवात देखील होईल. त्यानंतर उत्तरेकडून येणारे बाष्पयुक्त वारे राज्यावरती प्रभाव पाडतील आणि निश्चितपणे पुन्हा एकदा गुलाबी थंडीला राज्यामध्ये सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, अनेक मॉडेलच्या आधारे पंधरा तारखेला किंवा सोळा तारखेला अजून एक लो प्रेशर बंगालच्या उपसागरामध्ये तयार होत आहे. मग त्याचा परिणाम दक्षिणेकडील राज्ये, मग तामिळनाडू, केरळ असेल, इथं परिणाम तर होण्याचा होणारच आहे, परंतु आपल्या राज्यावर काय परिणाम होणार आहे का किंवा पुन्हा एकदा अशाच प्रकारची स्थिती निर्माण होईल का, यासंबंधी काही माहिती आम्हाला आल्यास आम्ही ताबडतोब पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. शेतकरी शेतकरी मित्रांनो, आपण या काळामध्ये ज्यावेळेस वातावरण बदलत असतं, पिकांची वाढ एकदम खुंटत असते, अशा वेळेस भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचा आहे आणि आपल्या उत्पादनात कुठलीही घट होऊ द्यायची नाही आहे. आपल्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर आजच भारत कृषी सेवेच्या तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचा आहे.